तर या तालुक्याच्या विकासामध्ये एक इंच सुद्धा कमी पडणार नाही, एवढं मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण आम्ही सगळे समवयस्क आहोत. अजितदादा असतील, जयंत पाटील असतील, आर. आर. पाटील होते, मी असेल, आम्ही एकाच वेळेला विधानसभेमध्ये निवडून गेलो आणि एकाच वेळेला आम्ही आमची कारकीर्द सुरू केली आणि प्रत्येक जण आज त्या ठिकाणी आम्ही काम करतो. आज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आम्ही सगळ्यात ज्येष्ठ आमदार आहोत. आमच्यापेक्षा जास्त वेळा निवडून आलेले आमदार आता महाराष्ट्राच्या विधानसभेत कोणी नाही. पदं मिळाली ठीक आहे, विकास आपण थांबवणार नाही हे ठीक आहे, पण कार्यकर्ता कसा तयार होतो? आता उद्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. उद्याच्या 2-3 दिवसातच, वेळ नाही आपल्याजवळ आता. मंचरच्या नगरपंचायतच्या निवडणुकीची घोषणा होईल असा, म्हणजे मी अधिकृत घोषणा नाही करत, तो अधिकार इलेक्शन कमिशनचा आहे. पण जी माहिती माझ्याजवळ आहे ती माहिती ही आहे की 5 तारखेपर्यंत आपल्याला या निवडणुकीला सामोरं जावं लागणार आहे. उमेदवारी कोणाला मिळेल, काय मिळेल, नेते बसून बसून निर्णय घेतील. मग शिवाजीराव दादा असतील, देवेंद्र शेठ असतील, बाळासाहेब भेंडे असतील, विष्णू काका असतील, बाकीचे कार्यकर्ते असतील, देतील कोणाला तिकीट द्यायचे ते. पण तुम्ही सांगा, याच मंचर शहरामध्ये जोपर्यंत नगरपंचायत झालेली नव्हती तोपर्यंत या मंचर शहराला पाणी सुद्धा प्यायला मर्यादा होत्या, बाकीच्या तर अनेक मर्यादा होत्या, कारण इथं ग्रामपंचायत होती आणि ग्रामपंचायतीकडे फार काही निधी नसतो. आपण नगरपंचायत केली, नगर परिषद, नगरपंचायत, नगरपंचायत. आणि शिवाजीराव तुम्ही आणि मी मिळून किती पैसे आणले?
एका वर्षात त्यांनी शिंदे साहेबांच्याकडून आणि मी अजितदादांच्याकडून एकट्या मंचरला 150 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. आणि हा निधी कशा करताय की या शहरातल्या लोकांचं जीवनमान सुधारलं पाहिजे, कचरा उचलला गेला पाहिजे, त्याच्यावर ट्रीटमेंट झाली पाहिजे, रस्ते चांगले झाले पाहिजे, गटार व्यवस्था चांगली झाली पाहिजे, लाईटचा प्रश्न कायमचा सुटला पाहिजे. आणि या सगळ्या कामासाठी एवढा मोठा निधी आणला. आता प्रशासकाच्या हातात कारभार गेले काही वर्ष. जिल्हा परिषदच्या निवडणुका 17ला झाल्या, 22ला व्हायला पाहिजे होत्या. ओबीसीचा प्रश्न राज्याच्या म्हणजे आपल्या हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये सुटला नाही. 3 वर्ष निवडणुका पुढे गेल्या. अनेक कार्यकर्त्यांनी केलेली तयारी व्हायला गेली. पण आता सुप्रीम कोर्टामध्ये राज्य सरकारने अफिडेविट करून दिलेलं आहे या सगळ्या जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपंचायत या सगळ्या निवडणुका आम्ही वाटेल त्या परिस्थितीमध्ये 31 जानेवारी पूर्वी पूर्ण करणार आहोत. मग तुम्ही सांगा, जर आता 2 आणि 3 दिवसांनी जर निवडणुका जाहीर होणार असतील, 17 प्रभाग आहेत, 17 प्रभागामध्ये 17 लोकांना संधी देता येणार आहे. नगराध्यक्षाची निवडणूक थेट होणार आहे, सगळ्यांना तर संधी मिळणार नाही, पण ज्याला संधी मिळेल तो पक्षाचा उमेदवार आहे, तो घड्याळाचा उमेदवार आहे, हे लक्षामध्ये ठेवून तुम्ही कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आणि नगर परिषदेच्या निवडणुका चालू असतानाच माझ्या माहितीप्रमाणे जिल्हा परिषदच्या निवडणुका पण जाहीर होतील. आणि माझी जी माहिती आहे त्या माहितीप्रमाणे साधारणपणाने 15 डिसेंबरला जिल्हा परिषदच्या निवडणुकांचं मतदान त्या ठिकाणी होईल.
आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका चालू असताना महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर होतील आणि 15 जानेवारीला त्याचं मतदान होईल आणि 31 जानेवारी पूर्वी हा सगळा कार्यक्रम निवडणुकीचा संपलेला असेल, नवीन लोकांना सत्ता मिळाली असेल. काल आम्ही दोघे जण उमेदवार.